महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
कामाचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते पार पडला. यात प्रामुख्याने सुमारे पंधरा लक्ष रुपये खर्चाच्या सिमेंट रस्त्याचे, अंदाजित सात लक्ष रुपये खर्चाच्या व्यायामशाळेचे, तसेच जल जीवन मिशन अंतर्गत अंदाजित चाळीस लक्ष रुपये खर्चाच्या पाणीपुरवठा योजनेचे लोकार्पण आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. अंदाजित पंधरा लक्ष रुपये खर्चाचा मारुती मंदिर परिसर पेवर ब्लॉकचे भूमिपूजन, अंदाजित दहा लक्ष रुपयाचे खर्च जिल्हा परिषद शाळा मैदान सिमेंट रस्ता भूमिपूजन, अंदाजे चाळीस लक्ष रुपये खर्चाचा शाळा वर्ग खोल्या बांधकाम भूमिपूजन, अंदाजे सात लक्ष रुपये खर्च स्मशानभूमीकडे जाणाऱ्या सिमेंट रस्त्याचे भूमिपूजन, अंदाजे पंधरा लक्ष रुपये खर्चाचं गाव अंतर्गत सिमेंट रस्त्याचे भूमिपूजन, अंदाजे छत्तीस लक्ष रुपये खर्चाच्या शिवरस्त्याचे भूमिपूजन आणि सर्व कामांचे भूमिपूजन आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते पार पडले. आपल्या अथक आणि सातत्यपूर्ण प्रयत्नातून वरील कामासाठी सुमारे दोन कोटी रुपयांचा निधी खेचून आणला. ग्रामीण भागामध्येही शहराप्रमाणे नागरी सुविधांचा विकास आपल्या कार्यकाळात होत असल्यामुळे आमदार राजूभैया नवघरे यांच्या कार्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये, ग्रामस्थांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. कार्यक्रमाप्रसंगी विश्वनाथ कोरडे मामा उपसरपंच, वसमत मार्केट कमिटीचे सभापती तानाजी बेंडे पाटील, बाळू मामा ढोरे, शंकरराव इंगोले संचालक प्रशांत अण्णा शिंदे, वाखरी सरपंच गजानन ढोरे, बबन अंबोरे सरपंच नरेश मुळे, सर्कल प्रमुख केशव अंबोरे, गणप्रमुख साहेबराव मुळे, अंकुश पडोळे, ज्ञानेश्वर भुसावळे, बळीराम मोकाशेत, ज्ञानदेव नवघरे सरपंच मंगेश मांगर, त्र्यंबक नवघरे, कृष्णा हिवरे, सचिन हुंबाड, तातेराव कोरडे सरपंच गजानन नवघरे, प्रदीप ढोणे आणि अन्य मान्यवर महिला भगिनी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंडळी, महिला मंडळी यांना यांचे मी आभार माने केलं म्हणून आज आम्हाला राजूभायाच्या बरोबर बसायला भेटलं म्हणून मी त्यांचे आभार मानतो. आणि पुष्कळ आमदाराची संगत केली, असे आमदार काय मला वाटले नाही, म्हणून राजूभैया नवघरे यांचे मी आभार मानतो.
बोले तैसा चाले त्याचे वंदाये पाऊले. राजूभयाने ते म्हणाले, भीमरावानं निधी, तात्यारावानं निधी आणला, कामाजीनं निधी आणला, हे कोणाचंच काही नाही. आपल्यासाठी राजूभया जे बोलले होते त्यांनी करून दाखवलं. आणि आता आभार मानायचे.
हा, तुम्हीच आता अध्यक्ष समारोप तुम्हाला करावा लागेल. आता आहे का रात्रभर चालवायचा तुमच्या बरोबर?
मी अध्यक्ष म्हणून सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.